माझं नाव अनुष्का नामदेव नाथ. मी आम्ही इथं सगळेजण मिरवणुकीत आलेलो आहे. आम्ही अ, पूर्ण मिरवणूक होस तर इथंच राहणार आहे. सगळे सोबत बोला, जय भवानी, जय शिवाजी.
जय महाराष्ट्र. मी सलोनी शिंदे, आपल्या शिवसेनेची शहर संघटक. आज एकोणीस फेब्रुवारी महाराजांच्या जयंतीनिमित्त इथं मिरवणूक बघण्यात आ- मिर- मिरवणूक बघायला आली आहे. तशी आमची सेनेची जयंती पुढच्या महिन्यातली, पण महाराजांचा सोहळा चुकवू नये म्हणून आज ही पण बघायला आली आहे. पुढच्या जयंतीला पण अ, सर्वांनी नक्की या, नक्की बघा. जय शिवराय, जय
आज जर पाहिलं तर तुम्ही मिरवणूक फिरून जर आलात किंवा जर सकाळची पाहिली, संध्याकाळची, तर आज महिलांची संख्या फार मोठ्या प्रमाणावर आहे मिरवणुकीमध्ये.
हो.
कारण काय आहे?
ह्याचं कारण म्हणजे हिंदुत्ववादी जो विचार आपल्या आमदारांनी जो पेरला आहे सगळीकडं, ते त्याचंच एक बघायला मिळतंय आपल्याला. आणि जो आपला संभाजी महाराजांवर जो चित्रपट आलाय छावा, ते बघून पण बऱ्याचशा महिला प्रेरित होऊन अ, आज मिरवणूक बघण्यासाठी आले आहेत आणि त्यांची सुरक्षा पण तेवढी आहे म्हणून आले आहेत सगळे इथं बघण्यासाठी.
माझं नाव रेखा वा रेखा अनिल वाघ. मला मी मिरवणूक पहिल्यांदाच आली आहे, पण इतकं भारी वाटतंय, खूप मस्त वाटतंय. अहिल्यानगरची मिरवणूक एक नंबर, शिवाजी महाराजांची.
तुम्ही पहिल्यांदाच आले का मिरवणूक बघायला?
हो, पहिल्यांदाच आली आहे मी.
का बरं ह्यावेळेस पहिल्यांदा? ह्यावेळेस जर पाहिलं तर महिला म्हणजे लाडकी बहिणी खूप मोठ्या प्रमाणावरती आणि कधी दिसत नसायचं. आज पहिल्यांदा एवढ्या मोठ्या संख्येने महिला येतात, त्याचं कारण काय?
कारण की आज आमच्या मागे संग्राम भैया आहेत. भैया, संग्राम भैया आहेत आमच्या भैया. त्यांच्या मागे आम्ही स्वतंत्रपणे फिरू शकतो, मिरवणुकीत नाच, एन्जॉय वगैरे आम्ही सगळं काही करू शकतो, कारण की भैया आहेत आमच्या बरोबर. त्याच्यामुळे आम्हाला कुठलंही टेन्शन नाहीये, काही नाहीये. म्हणजे असं मनसोक्त आम्ही फिरू शकतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.